नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नैनाऐवजी कलाला तेथे उभे केले जातात आणि संगीताने हे सर्वांसमोर कलाचा चेहरा झाकून घेतलेला असतो, कारण तिने तसं नवस केला आहे असे सर्वांना खोटं सांगितलेले असते. तेव्हा सोहम मात्र हा अद्वैतला चिडवत असतो की दादा, तू किती काही केले तरी वहिनीचा चेहरा तुला दिसणार नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की अरे सोहम, तू शांत हो, त्या माझ्यासाठी लाईफ टाईम मेमरीज असणार, त्यामुळे तू जरा शांतच हो, जरा फोकस तर करून देत. सोहम म्हणतो की मग आपण काय घाबरतो का? मी तर तुला सांगतो की तू अगोदर मंगळसूत्र गळ्यामध्ये घालून टाक, मग लगेच तुला वहिनीचा चेहरा दिसेल. तेव्हा मात्र कला आतमधून खूप घाबरत असते. तर गुरुजी सांगतात की आता मंगल अष्टकाला सुरुवात करूयात. तर गुरुजी हे मंगल अष्टका म्हणतात, तर संगीता इकडे आतमध्ये आलेली असते, तिला मात्र खूप घाम येतो. तर दिनकरसुद्धा तिच्याच मागे येतो आणि संगे, तू खोटं का सांगितले गी आणि हा नवस तू कधी बोलली होती? संगीता म्हणते की मी बोलले होते केव्हा आणि काय ते तुम्हाला मी नंतर सांगेन. तर इकडे गुरुजींच्या मंगलाष्टका सुरू झालेल्या असतात आणि सर्वजण खूप खुश होऊन अक्षदा टाकत असतात. कलाचा मात्र जीव खूप असा घाबरल्यासारखा होत असतो. तेव्हा मंगलाष्टका पूर्ण झाल्यानंतर गुरुजी अंतरपाट काढण्यासाठी सांगून दोघांना एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालण्यासाठी सांगतात. तेव्हा कला आणखीनच घाबरते. तेव्हा अद्वैत हा कलाच्या गळ्यामध्ये जो हार घालायला लागणार तर कला ही बाजूला सरकते. तेव्हा सोहम पुन्हा अद्वैतला चिडवतो आणि कलाला संगीता तिच्या पाया पडल्याचे सर्व क्षण आठवू लागतात. तिला खूप अशी भीती वाटत असते. तेव्हा अद्वैत लगेच कलाच्या गळ्यामध्ये हार घालतो नैना समजून. सुकन्याला सुद्धा खूप वाईट वाटत असते आणि ती खूप दुःखी होऊन टाळ्या वाजवते, परंतु रोहिणी मात्र हिला आनंद होतो. सर्वजण खूप खुश होऊन टाळ्या वाजवतात. तेव्हा गुरुजी हे मुलीला नवऱ्या मुलाला हार घालण्यासाठी सांगतात. तेव्हा कला मनात म्हणते की अंबाबाई, तू हे काय करून घेतेस ग माझ्याकडून आणि गुंड्या अजून नैनाताईला घेऊन आली की नाही, म्हणून कला काही टेन्शनमध्ये हार घालत नसते. तर अद्वैत विचारतो की नैना काय झाले, का तू हार घालत नाही? कलाला आणखीनच टेन्शन येते. तर इकडे संगीताला सुद्धा टेन्शन आलेले असते की अंबाबाई, जे काही होईल ते आता सांभाळून घे, मी तर काय करू शकते आणि अजून सनई चौघड्यांचा आवाज काय येईना म्हणून ती वाटच बघू लागते आणि हे सर्व कार्य एकत्र सर्व व्यवस्थित पार पडेल की नाही याचे तिला टेन्शन येते. तेव्हा गुरुजी परत नवऱ्या मुलीला नवऱ्या मुलासाठी हार घालायला सांगतात. तर ते दिनकर आणि संगीताला पुन्हा ऐकू येते. तेव्हा दिनकर संगीताला विचारतो की संगे, हे नेमकं काय चालले, नैनी अजून अद्वैत रावांना हार का घालत नाही? तेव्हा संगीता ही म्हणून जाते की नैना नाही तर ती कला आहे. दिनकर म्हणतो की अगं आता कलेचं काय, नैना का हार घालत नाही ते मी तुला विचारतो. तेव्हा संगीता रडत म्हणते की कारण ती नैना नाही तर आपली कला आहे. दिनकरला तर धक्काच बसतो आणि संगे नेमकं तू हे काय बोलतीस, डोक्यावर पडले की काय?
लगीन तर नैनीचं सुरू आहे, मग कला तिकडे कशी असणार? तेव्हा संगीता खूप रडू लागते आणि नैनी तयार झाली की नाही हे पाहण्यासाठी मी रूममध्ये आले. तर तेथे आल्यानंतर तर बघते काय, नैनी तेथे नव्हती. मी इकडे तिकडे नैनीला खूप शोधले, मला फक्त तेथे एक चिठ्ठी सापडली आणि त्या चिठ्ठीत असे लिहिले होते की मम्मी मला माफ कर, कारण की हे लग्न मला मान्य नाही म्हणून मी हे लग्न सोडून पळून जाते. तर ते ऐकून दिनकरला तर धक्काच बसतो. संगीता रडत सांगू लागते की त्यावेळी मला काय करू ते समजत नव्हते, मला तर खरंच खूप मोठा धक्का बसला होता. मी गळ्यामध्ये फास अडकून मला संपवण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. तेवढ्यात माझ्या कला आणि काजलने येऊन मला वाचवले आणि खूप रडू लागते. नेमकं मला काय करू त्यावेळी खरंच सुचत नव्हते, म्हणून मीच कलाला विनंती केली की आता कला तूच आपली इज्जत वाचू शकते. कला नाही म्हणत होती, मी खूप विनंती केली, तिचे पायसुद्धा धरले. मी तिला म्हटले की तू जर नाही म्हटलीस तर मी आणि तुझे बाबा जीवसुद्धा देऊ. म्हणून कला आपली स्वतःचा बळी देण्यासाठी तयार झाली हो. आणि संगीता खूप रडू लागते. तेव्हा दिनकरला सुद्धा हे ऐकून खूप वाईट वाटते. तर इकडे आबा हे खूप म्हणजे विचार करत असतात की दिव्याई नेमकं हे काय सुरू आहे आणि जे काही करते ते योग्यच असून दे. तेव्हा गुरुजी पुन्हा नवऱ्या मुलीला सांगतात की नवऱ्या मुलाला हार घाल. तर कलासुद्धा खूप रडत असते. तेव्हा कला हार घालणार तर सोहम लगेच सागरला पुढे बोलवतो आणि ते अद्वैतला उचलून घ्यायला लागतात. तर अद्वैत म्हणतो की प्लीज असे काही करू नका. आणि तो नैनाला म्हणजे कलाला म्हणतो की नैना हार घाल आणि तिच्यासमोर तो वागतो. तेव्हा कला नाईलाजाने तो अद्वैतच्या गळ्यामध्ये हार घालते. सर्वांना खूप आनंद होतो आणि सर्वजण टाळ्या वाजवतात. तर संगीतासुद्धा खुश होते आणि आता आपल्या लेकीचं लग्न लागले असे ती खुशून म्हणते. तर दिनकर म्हणतो की गप्प बस, काय बोलतेस हे सर्व, तू कळतंस का तुला तू काय केले ते? तेव्हा संगीता म्हणते की मी आपल्या लेकीचं भलेच केले. दिनकर म्हणतो की एकही शब्द बोलू नकोस, आज जे काही केले ना त्याला माफी नाही. त्यानंतर इकडे मुक्तासुद्धा नयनाला म्हणजे सांगत असते की तू अजिबात टेन्शन घेऊ नको, हे जे काही घडते ना ते आणि वरबोट करून हा देवाचाच प्लॅन आहे, तो सर्व काही घडून ठेवत असतो, आपण फक्त मोकळे मनाने ते स्वीकारायचे असते आणि तू सुद्धा तेच कर, कारण अद्वैतचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. इतक्या लोकांसमोर त्याने स्वतःहून तुझ्यासमोर मान झुकवली, स्वतःचा इगो बाजूला ठेवून प्रत्येक पुरुषाला बायकोला इतका आदर जमतच असं नाही. तर तिने सागरला टोमणा मारलेला असतो आणि तेवढ्यात मुक्ताच्या मोबाईलवर सईची तब्येत बरोबर नाही म्हणून फोन येतो. तर सई लगेच म्हणते की मला माफ करा, आम्ही लगेच निघतो आता आणि सागरला सुद्धा मी सांगते. तर सरोज म्हणते की अगं जेवण तरी करून जा. तेव्हा मुक्ता म्हणते की नाही, सईची तब्येत बरोबर नसली तर मला काहीच छान वाटत नाही.
तेव्हा सरोज म्हणते की हो, मुलांची तब्येत बरोबर नसल्यानंतर आईची काय अवस्था होते आम्हाला समजते, त्यामुळे तू आता लगेच निघ आणि घरी गेल्यानंतर मला परत फोन करून हे सर्व कळव. आणि मुक्ता खूप खुश होऊन अद्वैत आणि नैना म्हणजे कला यांना लग्नाच्या शुभेच्छा देते. तेव्हा सागरसुद्धा अद्वैतला भेटून ते दोघे तेथून निघतात. तर इकडे कलाला खरंच खूप टेन्शन येते. ती रडतच मनात म्हणते की नैनाताई तू कुठे आहेस ग? तर इकडे नैना आणि राहुल मंदिरातून हे गाडीत बसायला लागतात. तर तेथे काही टवाळखोर मुले असतात, तर ते नैनाला पाहून चिडवतात की पळून लग्न करणारेतले दिसतात आणि नवरी पग. तर तो मुलगा म्हणतो की मी तर आत्ता लग्न करायला तयार आहे हिच्यासोबत. तेव्हा दुसरा मुलगा नैनाला म्हणतो की रेडीमेड मुलगा आहे इकडे, करशील का लग्न? आणि तो मुलगा म्हणतो की पग विचार कर, राणीवाणी ठेवीन तुला. तेव्हा राहुलला खूप राग आलेला असतो आणि नैना ही गुपचूप शांत असते. त्यानंतर इकडे जी रिपोर्टर असते ती विचार करत असते की राहुल तर म्हटला होता की नवरी मुलगी वेळेवर मंडपामध्ये येणार नाही, मग नेमकं ही मुलगी कोण आहे? मग राहुलने मला खोटी बातमी का दिली असेल याचा ती विचार करत असते. तर इकडे काजल आणि पक्या एकमेकांजवळ येतात आणि एकमेकांना विचारू लागतात की सापडली की नैना ताई नाही. पक्या म्हणतो की नाही. तर काजल टेन्शनमध्ये येते आणि कुठे असेल ही? पक्या म्हणतो की तू धीर सोडू नकोस, आपण तिला शोधतोय ना. काजल म्हणते की ती नेहमीच मला त्रास देत असते, आज सुद्धा तिने तेच केले आणि आता हॉलवर काय सिच्युएशन असेल, नेमकं ती कुठे गेली असेल. तेव्हा काजल आणि पक्या तेथून शोधायला जायला निघतात. तर समोर काजलला नैनाचे जे पेंडल पडलेले असते ते दिसते आणि ती उचलून घेऊन पक्याला म्हणते की हे नैना दिदीचेच पेंडल आहे, म्हणजे नैना दिदी इकडेच कुठेतरी असणार, आपण तिला येथे शोधूयात. आणि गाडीवरून तो पुन्हा तिकडे यायला निघतात. तर इकडे राहुल त्या मुलांना म्हणतो की का छेडता रे तिला? तर तो मुलगा म्हणतो की तुझा काही प्रॉब्लेम आहे का? राहुल म्हणतो की माझी होणारी बायको. आणि त्या तिघे मुलांच्या कानामागे देऊन तिला छेडल्याबद्दल, तिला इन्सल्ट केल्याबद्दल म्हणून तो त्यांना मारतो. आणि नीट बघ, ही माझी होणारी बायको आहे, त्यामुळे तुमच्या वहिनीला सॉरी बोला. तर ते मुलग लगेच घाबरून सॉरी बोलतात आणि तेथून ते पळून जातात. तर राहुल नैनाला म्हणतो की तुझ्याशी जर कोणी असे वागले तर ते मी सहन करू शकत नाही. नैना तर जाम खुश होते आणि परत ती I love you Rahul असे बोलते. त्यानंतर इकडे दिनकर संगीताला म्हणत असतो की नैनाच्या चुकीची शिक्षा तू त्या मुलीला का भोगायला लावतेस? तुझा शब्द सांभाळण्यासाठी वाटेल ती ती करत असते आणि तू तिच्यासाठी काय केले ग? तुला काय वाटतील की ते चांदेकर तिला असं सुखासुखी संसार करून देतील? संगीता म्हणते की होईन, ती खरंच खूप चांगली माणसं आहेत. तर दिनकर म्हणतो की डोकं फिरले का तुझे? नैनीची लग्न होतात म्हणून सर्वजण खुश होते, परंतु त्यांना जेव्हा हे समजेल तेव्हा काय परिस्थिती असेल याचा विचार तू केलास का? आणि कलाने सुद्धा तिची इच्छा नाही तेथे का संसार करावा? आणि हे सर्व तुझ्यासाठी, स्वतःच्या हट्टापायी पोरीच्या भविष्याचा कल्याणाचा विचारसुद्धा तुझ्या मनामध्ये का आला नाही? आई आहेस की राक्षसीन? स्वतःच्या श्रीमंतीच्या हट्टापायी माझ्या पोरीची वाट लावली तू आणि हे लग्न मी आत्ताच थांबवतो म्हणून दिनकर जायला निघतो तर संगीता त्याचा हात धरते आणि असे करू नका. तुम्हाला काय वाटतं की मला कलेला तेथे पाठवून आनंद वाटतो का? नाही हो, परंतु आता हे लग्नसुद्धा आपण मोडू शकत नाही. दिनकर म्हणतो की ज्या मुलीने तुझ्या सुखासाठी आयुष्यामध्ये वाटेल ते केले तिला आज मी हे करून देणार नाही. दिनकर ऐकायला तयार नसतो आणि माझा हात सोड असे बोलत असतो. तेव्हा संगीता म्हणते की हे जर लग्न मोडले तर आपण रस्त्यावर येऊ. तेव्हा संगीता ही दिनकरला सांगून जाते की हे लग्न होण्यासाठी मी आपलं घर गहाण ठेवले. तर ते ऐकून दिनकरच्या तर पायाखालची जमीनच हादरते. दिनकर तर खालीच बसतो कारण त्याला जब्बर धक्का बसलेला असतो. संगीतासुद्धा खूप रडत असते. तर इकडे ती रिपोर्टर श्रुती असते, ती पुन्हा राहुलला फोन करत असते. राहुल लगेच फोन कट करतो. नैना विचारते की कुणाचा कॉल होता, तर राहुल खोटं बोलतो कारण तू मंडपातून निघून गेली असणार म्हणून मला कुणाचा तरी कॉल आला असणार म्हणून पुन्हा तो तिला गाडीमध्ये बसवतो. तर ती विचार करते रिपोर्टर की मला खोटी बातमी देऊन हा नेमका माझा फोन का कट करत असेल, म्हणून तिलासुद्धा राहुलचा राग येतो. तर इकडे संगीता ही दिनकरच्या पायाशी बसून खूप रडू लागते आणि हे लग्न जर मोडले तर आपण रस्त्यावर सुद्धा येऊ शकतो, लोक आपल्याला वाळीत टाकतील आणि ते चांदेकरसुद्धा आपल्याशी कसे वागतील आणि तिन्ही लेकींचा विचार करा, काजलचे अजून शिक्षण नाही, मग आपल्याला जीव देण्यावाचून पर्याय राहणार नाही. मला सुद्धा कलाची काळजी आहे हो, परंतु आपल्या हातात आता काही उरले नाही म्हणून खूप रडू लागते आणि दिनकरच्या हातापाया पडून हे लग्न मोडू नका अशी विनवणी करू लागते. तर बाहेर इकडे गुरुजी कन्यादानाच्या विधीसाठी आई वडिलांना बोलवतात. संगीता म्हणते की हे बघा गुरुजीसुद्धा हाका मारतात, चला आता. तेव्हा दिनकर म्हणतो जा तू त्यांना सांग की मी हे कन्यादान नाही करू शकत. कलाच्या मनाविरुद्ध हे लग्न होते आणि कन्यादान हे पुण्याचे काम असते. माझ्या मुलीच्या मनाविरुद्ध हे लग्न जर होत असेल तर मी हे कन्यादान नाही करू शकत. संगीता म्हणते की प्लीज असे करू नका, कारण अगोदर लेक गळ्यामध्ये हार घालायला तयार नव्हती, आता बाप कन्यादान करायला तयार नाही, बाहेर लोकांना संशय येईल आणि आता जर नैनी आली तर सर्व काही व्यवस्थित होईल, त्यामुळे तोपर्यंत तर तुम्ही चला. तर दिनकर संगीतावर रागवतो आणि तुझी नैना भरल्या मांडपातून पळून गेली, ती परत येऊ शकत नाही. तर संगीता आणखीनच रडते. तर गुरुजी पुन्हा म्हणतात की मुलीचे वडील काय येत नाही. प्रदीप गुरुजींना म्हणतो की मीच जातो आणि त्यांना येथे घेऊन येतो. प्रदीप इकडे दिनकरला बोलवण्यासाठी येतो. तर संगीता दिनकरला म्हणत असते की चला असे करू नका, कन्यादान करणे म्हणजे खूप पुण्याचं काम आहे, आपलं कर्तव्य आहे, त्यामुळे चला. तेव्हा दिनकर म्हणतो की जी लेक कर्तव्याला कधीच कमी पडली नाही तिच्यासोबत हे असे करणे म्हणजे विश्वासघात असतो. पोरीला आपला विश्वास असतो की काही झाले तरी आपले आईबाप आपल्यासोबत असतात. तेवढ्यात प्रदीप आतमध्ये येतो आणि दिनकरराव तुमच्या मनाची काय अवस्था होत असेल हे मला समजते. एका मुलीच्या बापाची तेव्हा प्लीज तुम्ही काही काळजी करू नका, तुमची मुलगी आमच्या घरात अगदी सुखाने राहील. तेव्हा संगीता म्हणते की अहो ते इथे आलेत, आता तरी चला. तेव्हा नाईलाजाने दिनकरला बाहेर यावे लागते. तर गुरुजी दिनकर आणि संगीताला सांगत असतात की कन्यादान अगोदर करण्याअगोदर मी मुलीच्या बापाला सांगतो की हे कन्यादान केल्यानंतर मुलगी ही धन, लक्ष्मी, कुबेर सर्व काही त्या मुलाकडे घेऊन जात असते आणि आपल्या जावईकून मी तुमच्या मुलीचा व्यवस्थित सांभाळ करेन असा त्याच्याकडून वचन घ्यायचे असते. आणि या विधीसाठी नवरा, मुलगा आणि मुलगी यांना उभे राहण्यासाठी सांगतात. तेव्हा अद्वैत आणि कला उभे राहतात आणि त्यांना ते हातामध्ये पाणी सोडवण्यासाठी सांगतात आणि कन्यादान ओतण्यासाठी. तेव्हा दिनकर हात पुढे करतो तर अद्वैत त्याच्या हातामध्ये हात ठेवतो. तर कला मात्र काही हात ठेवत नव्हते. तर लगेच संगीता म्हणते की अगं बाळा हात ठेव, आणि तिच्या हाताला धरून तिचा हात पुढे करते आणि अद्वैतच्या हातामध्ये हात देऊन तर कलाला खूप वाईट वाटत असते, ती खूप रडत असते. तेव्हा अद्वैत विचार करतो की नयनाशी का वागत असेल, तिलाही लग्न करायचे नाही का? आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जेव्हा मणिमंगळ सूत्राचा जो विधी असतो त्याची पूजा झाल्यानंतर जेव्हा अद्वैत हा कैलाच्या गळ्यामध्ये मणिमंगळसूत्र घालायला लागतो तेव्हा काजल तेथे आलेली असते आणि ती हे सर्व पाहते. तर कला जोराने थांबा असे बोलते आणि आपला चेहऱ्यावरील पदर ती बाजूला काढते. तर कलाला त्या अवस्थेत पाहून सर्वांना तर धक्काच बसतो आणि अद्वैतला तर खूपच जास्त. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.